मोखाडा नगरपंचायतीच्या जवळपास तेवीस सफाई कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यामुळे यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास मोखाडा शहराचा कचरा व्यवस्थापनाचा विषय गंभीर बनण्याची चिन्ह आहेत. गेल्या सतरा महिन्यांपासून सफाई कर्मचारी यांना ज्या निधीतून पगार द्यावा लागतो त्यासाठी नगरविकास विभागाकडेच निधी नसल्याने सदरचा ठेका काढण्यात आला नाही. यामुळे तात्पुरती सोय म्हणून गेल्या बारा तेरा महिन्यांपासून यांना पगाराची सोय केली. मात्र आता आम्हाला अधिकृत ठेकेदार नेमून किमान वेतनप्रमाणे पगार मिळावा अशी मागणी करत काही दिवसांपूर्वी या आशयाचे पत्र देखील यांनी दिले होते. मात्र यावर काही तोडगा न निघाल्याने या सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. यावेळी या सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्यानुसार आम्हाला किमान वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधीची रक्कम खात्यात जमा करावी, ई एस I आरोग्य योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, कर्मचाऱ्यांना चार महिन्यांपासून न मिळालेले वेतन तात्काळ मिळावे याबरोबरच अनेक मागण्या यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी केल्या आहेत. मोखाडा नगरपंचायतीच्या आवारातच हे उपोषण सुरू केल्याने उद्यापासून मोखाडाकरांच्या सफाई आणि कचऱ्याचा प्रश्न मात्र गंभीर बनण्याची चिन्ह आहेत. मुळात कामगार ठेका घेताना ज्या शासनाने ठरवून दिलेल्या नियमावलीनुसार कामे व्हायला हवीत, मात्र या कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळत नसल्याची तक्रार आहे. यामुळे यापुढे असा ठेका देताना सर्व नियम पाळणाऱ्या कंपनीलाच मिळावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. सफाई कर्मचाऱ्यांना पगार देणाऱ्या विभागाकडे शासन स्तरावरूनच निधी न मिळाल्याने नवीन ठेका काढण्यात आला नाही. मात्र जर सफाई कर्मचारी काम करणार नसतील तर मोखाडा शहराचा सफाईचा आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न निर्माण होईल. यासाठी मग शासन स्तरावरून निधी येईल तेव्हा येईल, तोपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना स्वतः पदरमोड करून नगराध्यक्ष अमोल पाटील यांनी गेल्या तेरा महिन्यांपासून मानधनाची सोय केली होती. मात्र अधिकृतरित्या पगार तसेच किमान वेतन मिळावे या मागणीसाठी या कर्मचाऱ्यांनी आता आमरण उपोषण सुरू केले आहे. सफाई कर्मचाऱ्यास मिळणारा निधी वर्ग न झाल्याने नवीन ठेका काढण्यात आला नाही. मात्र लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी मी गेल्या कित्येक महिन्यांपासून स्वतः हे मानधन देत आलोय. आजही यांच्याच कामासाठी मी मुंबई मंत्रालय येथे जाऊ असून आमचे मुख्याधिकारी आणि कर्मचारीही पालघर येथे गेले आहेत. लोकांची गैरसोय होणार नाही आणि सफाई कर्मचाऱ्यांचाही प्रश्न सुटेल असा मार्ग आम्ही लवकरच काढणार आहोत, असे अमोल पाटील, नगराध्यक्ष, नगरपंचायत मोखाडा यांनी यावेळी बोलताना सांगितले.